नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. स्मार्ट प्रीपेड मीटरच्या योजनेस ग्राहक पंचायत तालुका शाखा चांदूर रेल्वेकडून विरोध होत असल्याचे सांगत आहे. शहरातील वीज वितरण कार्यालयात आज दिनांक एकोणतीस मेला ग्राहक पंचायत तालुका शाखा चांदूर रेल्वे येथील पदाधिकारी यांनी कनिष्ठ अभियंता निशिगंधा जुमडे मॅडम, महावितरण शाखा, महाराष्ट्र वीज वितरण मंडळ चांदूर रेल्वे येथे स्मार्ट प्रीपेड मीटरचा विरोध करून निवेदन देण्यात आले. यामध्ये निवेदनामध्ये स्मार्ट स्मार्ट प्रीपेड मीटर योजनेस सरकारने तात्काळ स्थगिती देण्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये रिचार्ज करावा लागेल आणि रिचार्ज संपताच विद्युत पुरवठा खंडित होईल. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांचे आर्थिक बजेट कोलमडण्याची शक्यता आहे. रात्री बेरात्री रिचार्ज संपल्यावर सर्वसामान्य व्यक्तींनी काय करावे असे म्हणत वीज वितरण कार्यालयामध्ये चर्चा करण्यात आली. यावेळी ग्राहक पंचायत शाखा चांदूर रेल्वेचे उपाध्यक्ष अजय होटे, सचिव हरिहर मसतकर, मार्गदर्शक प्राध्यापक वातकर, शशिकांत गाडेकर, लक्ष्मण दरेकर, प्रभाकर भगोले, मंगेश बोबडे इत्यादीसह यावेळी निवेदन देतेवेळी हजर होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
मीटरबद्दल ग्राहक मंच चांदूर रेल्वे यांनी आपल्याला निवेदन दिलेले आहे. काय त्यांनी ते- त्यांचा निषेध केला आणि विरोध केला, काय सांगा?
माझ्या मते किंवा डिपार्टमेंटच्या मते ते आता जे काही लॉन्च झालं आहे ते की चांगल्यासाठीच आहे, ग्राहकांच्या सगळ्यांच्या चांगल्यासाठीच आहे. जी की वीज चोरी आहे ती कमी करण्यासाठी आपण म्हणजे यांनी लॉन्च केलेलं आहे महावितरणनी. तुमचं निवेदन हे वरच्या वरिष्ठ कार्यालयात पाठवून त्याच्यावर काय हे येईल, तुमचा जो निषेध आहे वरिष्ठ कार्यालयात पाठवून त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित हे केलं जाईल, गाईड केलं जाईल असं.
पण मॅडम, आधीच तर साध्या जे मीटर लागलेले आहेत त्यांचं अधिक बिल येणार आहे आणि प्रीपेडमुळे तर अधिक येणार, काय सांगणार?
नाही, त्याच्यामुळे नाही येणार. वीज चोरी जे मेन महावितरणचा उद्देश आहे, वीज चोरी सध्या जे की चालू आहे, जी की कमी झाली पाहिजे, त्याच्यासाठी मेन उद्देश आहे की त्याच्यासाठी प्रीपेड मीटर लावायचे आहे. म्हणजे घरात चोरी करण्यापेक्षा करणं होणार नाही किंवा कमी होईल.
आणि मॅडम, प्रीपेड मीटर लावल्यावर युनिट पण वाढणार आहे म्हणते, काय सांगाल?
युनिट युनिटबद्दल तसं तुम्हाला सगळं क्लिअर केलं जाईल. नॉर्मल जसे मीटर आहे तसेच प्रीपेड पण मीटर राहतील, त्याच्याबद्दल सगळं तुम्हाला तसेच राहतील, दुसरं काही नाही. फक्त प्रीपेड याच्यासाठी की पहिले तुम्हाला पे करावं लागेल आणि मग त्याचं तुम्हाला वापर करता येईल.
आज जे निवेदन दिलेलं आहे या निवेदनाबद्दल तुम्ही पुढील कारवाई काय करणार?
वरिष्ठ कार्यालयात पाठवू आपण, कारण जशा आम्हाला वरिष्ठ कार्यालयातून ऑर्डर भेटले तसे आपण का हे चालू केलेले आहेत. आता तुमचं निवेदन वरिष्ठ कार्यालयात पाठवून त्याच्यावर काय कारवाई असेल ते तुम्हाला कळवण्यात येईल.
आज आम्ही तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने या वीज वितरण कंपनीच्या ऑफिसमध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे. शासनाने जो हा जो उपक्रम सुरू केलेला आहे स्मार्ट मीटर लावायचा, त्यामुळे सामान्य जनतेला अधिक भुर्दंड बसेल, त्रास होईल आणि खाजगीकरणाकडे याची वाटचाल आहे असं एक संकेत मिळतात. त्याच्यामुळे आम्ही या स्मार्ट मीटरचा निषेध करतो आणि आम्ही चांदूर शहरामध्ये एकही स्मार्ट मीटर लावू देणार नाही अशी सुद्धा इशारा देतो.
प्रीपेड पोस्टपेड मीटर बसवू नये अशी तालुका ग्राहक मंच चांदूर रेल्वेची एक अपेक्षा आहे. कारण असं की प्रत्येक ग्राहक हा या प्रीपेड मीटरमुळे थोडासा भांबावला जाईल, कारण प्रत्येकाजवळ स्मार्टफोन नाही आहे. खेड्यापाड्याची जनता, स्लम एरियामधील जनता याचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता, कारण स्मार्ट मी स्मार्टफोन चालू ठेवण्यासाठी किंवा चालवण्यासाठी, वापरण्यासाठी ते पुरे पुरेसे तज्ज्ञ नाही आहेत, ही बाब सत्य आहे. आणि त्यामुळे प्रीपेड मीटर ची जी एक महिन्याची एक मर्यादा आहे, ती मर्यादा म्हणजे बिलाची मर्यादा संपल्यानंतर त्याला कदाचित जर माहीत नाही झालं तर त्याच्या घरामध्ये अंधारही होऊ शकतो, ह्याचा विचार केला गेला नाही. खेड्यापाड्याचा विचार केला गेला नाही. प्रीपेड मीटर बसवणं आणि जुन्या मीटरचं मग जे डिजि डिजिटल मीटर आहे ती काय वाईट आहेत का? डिजिटल मीटर जे आहेत ती अद्याप सद्यस्थितीमध्ये अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि चांगल्या स्थितीमध्ये असलेले डिजि डिजिटल मीटर काढून प्रीपेड मीटर बसवण्याचं काही कारण नाही.